आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास. मी खासदार असताना रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शेकडो बी एस एन एलचे टॉवर मंजूर करून घेतले होते, जेणेकरून ग्रामीण भागातील नागरिकांना चांगली सेवा उपलब्ध होईल. परंतु दुर्दैवानं मात्र त्यानंतर आज बी एस एन एलच्या सेवेचा बोजवारा उडाला असल्याचा घणाघाती आरोप माजी खासदार विनायक राऊत यांनी केला आहे.
वेगळ्या प्रकारचा दौरा तुमचा बघायला मिळणार, कारण का बी एस एन एलचा नेहमीच बोजवारा वाजलेला पाहायला मिळतोय. आज धडक देऊन नेमकं काय इशारा?
खरं म्हणजे मी माझ्या खासदारकीच्या कारकिर्दीमध्ये शेकडोनी बी एस एन एलचे टॉवर सुरुवातीला थ्री जी नंतर फोर जी हे मंजूर करून घेतले. बऱ्याच गावांमधले टॉवर्स पाठीमागे पाठपुरावा करून उभे करून घेतले, चालू करून घेतले. परंतु दुर्दैवाने मागच्या एक वर्षामध्ये सिंधुदुर्ग काय किंवा रत्नागिरी काय ह्या दोन्ही जिल्ह्यातल्या बी एस एन एल टॉवरचा बोजवारा हा वाजलेला आहे. पूर्णतः B S N L towers हे निष्क्रिय झालेले आहेत. त्यामुळे लोकांनी जे बी एस एन एलचे कार्ड घेतलेले आहेत त्यांना कनेक्टिव्हिटी मिळत नाही, संपर्क होऊ शकत नाही आणि त्यामुळे ह्या कोलमडलेल्या बी एस एन एल यंत्रणेचा आणि उभ्या केलेल्या टॉवर्सच्या कार्यान्वित करण्याच्या संदर्भातला आढावा घेण्यासाठी मी आज बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांना माझ्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत भेटणार आहे. माझ्या समवेत आमचे <clears throat> जिल्हाप्रमुख दत्ता कदम असतील, आमच्या महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटिका उल्का विश्वासराव आहेत, आमचे तालुका प्रमुख शेखर घोसाळे आहेत, आमचे विधानसभेचे संघटक तात्या सरवणकर आहेत, किरण तोडणकर, हे सगळे पदाधिकारी आम्ही संबंधित बी एस एन एलच्या ऑफिसमध्ये जाऊन रत्नागिरी जिल्ह्यातल्या बी एस एन एलची नेमकी व्हेंटिलेटरवरची प्रकृती आहे त्याची पाहणी करणार आहोत.
सध्या पुण्यामधलं वैष्णवी जी हुंडा बळी हुंडाच्या हुंडा त्याच्यावर बळी पडलेली आहे, त्या संदर्भातली बातमी पुढे येते. राज्य महिला आयोगाने सुद्धा या संदर्भात चौकशीचे आदेश दिलेले आहेत. कसं बघता याच्याकडे? कारण का राजकीयच याला
सध्याच्या ह्या राज्यकर्त्यांच्या कालावधीमध्ये खास करून पूर्वीच्या गद्दारांचा राज्यकारभार असो किंवा आता देवेंद्र भाऊचा का कारभार असो, या ठिकाणी कायदा सुव्यवस्था ही पूर्णपणे कोलमडलेली आहे. महिलांचं महिलांवरचे अत्याचार एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि <clears throat> गुन्हेगारांना त्याची अजिबात भीती राहिलेली नाही. पोलीस त्यांचे मित्र आहेत अशा पद्धतीच्या भाव भावनेमध्ये, मानसिकतेमध्ये हे गुन्हेगार वावरत आहेत आणि त्यामुळे पोलीस पुण्यामधली ही जी घटना ही खूपच हृदयद्रावक आहे. पण मला आशा करूया की गृहमंत्री निपक्षपातीपणाने त्याची चौकशी करतील आणि जे अपराधी असतील त्यांना फासावर चढवण्याचा प्रयत्न करतील.
मंत्रिमंडळ भुजबळ यांचे मंत्रिमंडळात पुन्हा एकदा वर्णी लागलेली पाहायला मिळते. कसं बघताय या राजकीय समीकरणाकडे?
नाही, ठीक आहे, अखेर भुजबळांचं गंगेत घोडं न्हालं आहे. जे काय समाधान म्हणजे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून ज्या पद्धतीने ते अस्वस्थ झाले होते ती अस्वस्थता भुजबळ साहेबांची थांबली असेल असं म्हणायला काय हरकत नाही.
महायुती सरकारच्या कारकिर्दीत राज्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी काहीच केले जात नाही. त्यामुळे आज महिलांवरील अत्याचारांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे आणि गुन्हेगारांमध्ये भीतीच राहिली नसल्याची टीका माजी खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना केली आहे.
हे राज्यात सगळीकडे पाऊस पडतोय, शेतकऱ्यांची खूप वाईट अवस्था आहे. इकडे आंबा पिकाचं पण मोठं नुकसान आहे, तिकडे कांदा पिकाचं मोठं नुकसान आहे.
खरं म्हणजे आंबा कोकणातील आंबा उत्पादकांचा शेवटचा मे महिन्याचा जो हंगाम असतो हा त्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असतो. पण दुर्दैवाने ह्या पावसाने संपूर्ण आंबा बागायतदार उद्ध्वस्त जसे झाले तसेच प उत्तर महाराष्ट्रातील कांदा उत्पादकसुद्धा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. वर्षाच्या संपूर्ण उपजीविकेचं साधन म्हणून आंबा आणि काजू, आंबा आणि कांदा असतो. पण ह्या पावसाने ह्या आंबा उत्पादकांना मात्र भविष्यकाळ अंधारात ढकललेला आहे आंबा उत्पादकांचा. आम्ही मागणी करतो सरकारने त्याची तातडीने भरपाई करून द्यावी, नुकसान भरपाई द्यावी, पण फक्त हे आता सोपस्कार झाले, सरकार त्याच्यावर काय गंभीर राहिलेलं नाही. आणि कोकणच्या बाबत कदाचित कांद्याला नुकसान भरपाई मिळेल, पण कोकणातल्या आंबा उत्पादकांना नुकसान भरपाई मिळेल ही केवळ आशा झालेली आहे. कारण कोकणातले आमचे सगळे राज्यकर्ते, मंत्री हे सगळे त्यांना त्याचं काहीच देणं घेणं पडलेलं नाही आहे.
साहेब, गेल्या वर्षी युती सरकारने घोषित केलं होतं की काजू उत्पादक शेतकऱ्यांना प्रत्येक किलो मागे दहा रुपये हमी भाव देणार, ते काही मिळालेले नाही आणि या वर्षी सुद्धा काही देणार का, आपण काय माहिती दिली?
नाही, गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा काजू उत्पादकांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे युती सरकार करणार आहे, देवेंद्र फडणवीसांचं सरकार करणार आहे. गोव्यामध्ये जो काजूचा भाव मिळतो किंबहुना त्याच क्वालिटीचा काजू आमच्या सिंधुदुर्गमध्ये आणि रत्नागिरीमध्ये राजापूरच्या भागामध्ये होतो. पण गोव्याला जो भाव मिळतो तो आमच्या राजापूर किंवा रत्नागिरीवाल्यांना मिळत नाही. ही दुर्दैवी घटना आहे. आम्ही कोकलून कोकलतोय की गोव्याप्रमाणे तर ते भाव द्या. गेल्या वर्षी केवढा मोठा राजा उदार झाला आणि का प्रति किलो दहा रुपयाचं अनुदान देऊ म्हणून जाहीर केलं. अद्यापही एकही नवीन पैसा अनुदानाचा काजू उत्पादक शेतकऱ्यांना मिळालेला नाही. पण ह्या वर्षी आम्ही ते मागायचं सोडूनच दिलं, कारण निर्लज्ज सरकार आहे, त्यांच्याकडे किती वेळा हे मागणी करायची.
अवकाळी पावसामुळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा आणि काजू बागायतदार हैराण झालाय, परंतु त्याला मदत करावी असं शासनाला वाटत नसल्याचा आरोपही माजी खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना केलाय.
आणि धुळ्यामध्ये धुळ्यामधील जी घटना आहे, अंदाज कमिटीसाठी पाच कोटी रुपयांचा त्या ठिकाणी रेस्ट हाऊसमध्ये सापडलेले मिळाले. अनिल गोटेने सुद्धा आरोप केलेला होता. कसं बघता या सगळ्या याच्याकडे?
अनिल,
अनिल गोटेने सुद्धा संदर्भातला.
खरं आहे ते. म्हणजे असं म्हटलं जातं की ह्या ज्या वेगवेगळ्या समित्या दौऱ्यावर जातात त्यावेळेला येणाऱ्या त्या पाहुण्यांसाठी कोट्यावधी रुपये, लाखो रुपये द्यावे लागतात, म्हणून हे कलेक्शन केलं जातं. ही घाणेरडी प्रथा आहे, अत्यंत घाणेरडी प्रथा. राज्य सरकारने किंवा असेंब्लीने तयार केलेल्या ज्या कमिट्या असतील त्या कमिटीच्या अध्यक्षांची ती जबाबदारी असेल की आपल्या द प्रवा दौऱ्याच्या निमित्ताने अशा पद्धतीचं कोणताही गैरप्रकार होणार नाही याची तंबी त्या अध्यक्षांनी संबंधित खात्याला देण्याची आवश्यकता आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.